पुण्यामधनं या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी आहे. पुण्यामध्ये महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावरती पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. पुण्यामधील फरासखाना वाहतूक पोलीस स्टेशन समोरची ही धक्कादायक घटना आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाई सुरू असताना महिला पोलिसाला जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. आरोपी संजय साळवे याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आरोपीनं दारू पिऊन कृत्य केलं असल्याची माहिती समोर येते. विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला या सगळ्यामध्ये अटक केलेली आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळलेला आहे. या प्रकरणामध्ये आता पोलीस अधिक तपास करतात.
पुण्यामध्ये जी घटना घडलेली आहे ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. या नेमक्या घटनेच्या अनुषंगानं काय नेमकी परिस्थिती होती त्याबद्दल थोडक्यात थोडक्यात काय नेमकं घडलं? थोडक्यात सांगा की काय नेमकं तुमच्यासोबत काल घडलं, कुठे ही घटना घडली?
सदरची घटना सदर इसमाला बुधवार चौकात पकडण्यात आलं होतं. सदरची घटना जी आहे पेट्रोल टाकण्याची आणि जाळण्याची प्रक्रिया त्यांनी केलेली आहे ती आतमध्ये घडलेली आहे, फरासखाना मध्य भागी. पेट्रोल टाकल्यानंतर त्याच्या हातामध्ये लायटर सुद्धा होता. सदरचा लायटरही त्याने चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती दिशा उलटी असल्यामुळे पुढील घटना
बरं, मला सांगा किती सोबत होते तुमच्या सोबत? आणखी एक पोलीस हवालदार होते, आरोपींची संख्या काय होती, भीती वाटली?
नाही, आलेली परिस्थिती टॅकल करणं हाच मार्ग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हवालदार समीर सावंत हे सोबत होते माझ्या.
कुठून पेट्रोल आणलं, किती जणांच्या अंगावर त्या आरोपीने पेट्रोल ओतलं?
ऍक्च्युली हा तपासाचा भाग आहे, भविष्यामध्ये ह्या गोष्टी निदर्शनास येतील.
नाही, तुमच्याही अंगावर पेट्रोल ओतलं गेलं?
माझ्याही अंगावरती पेट्रोल टाकण्यात आलं.
बरं, आपण बघतोय जानकर मॅडम आहेत, त्यांच्यासोबत हा सगळा प्रकार घडलेला आहे. या सगळ्या घटनेनंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही सगळी जी परिस्थिती आहे ती अत्यंत भयानक आहे. म्हणजे एखाद्या आरोपीकडून पोलिसांच्या अंगावर असा पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न होणं हे गंभीर आहे. गुन्हा दाखल झाला आहे, आरोपीला अटक केली गेली आहे. बघावं लागेल पुढे नेमकी काय कारवाई होते.